तुम्ही जर आज मुलांना भेटलात ज्यांनी तलाठी भरतीसाठी प्रयत्न केले होते, त्यांच्याकडनं संपूर्ण पुरावे आहेत. <clears throat> ते पुरावे असे आहेत की आम्ही अधिवेशनामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला होता की तलाठी भरतीमध्ये पेपर फुटतोय आणि जो माणूस पेपर फुटतोय त्याचंच फायनल यादीमध्ये नाव सुद्धा आलेलं आहे, तेव्हा आम्हाला उत्तर फार थातूर मातूर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं की ज्या पत्रकारांनी ही खरी बातमी दिली त्याच्यावर हक्कभंग आणतो असं त्यांनी सांगितलं. आता हे तीस लाख रुपये घेतले गेले हे आम्हाला लोकांकडनं कळतंय आणि काही प्रमाणात पेपर फूट शंभर टक्के फुटी झालेली आहे. जर साडेचार हजार पद पदाची ती भरती होती, हजार पदासाठी सुद्धा जर पैसे घेतले असेल तर तीन हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा गरिबाच्या भविष्यावर झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर आम्ही म्हणतोय पेपर फुटीचा कडक कायदा हा तुम्ही लवकरात लवकर आणा, पण हे सरकार मुद्दामून चाल ढकल त्याच्यामध्ये करतंय. एक कमिटी केली, कमिटी करण्याचं काही कारण नव्हतं, तीन महिने घेण्याचं काही कारण नव्हतं. जर त्यांना खऱ्या अर्थाने पेपर फुटीचा कायदा आणायचा झाला असता तर तो दहा दिवसात सुद्धा आणला असता, पण कदाचित पुढच्या काही महिन्यांमध्ये ज्या भरती होणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अर्थकारण नाही तर पैशाची देवाणघेवाण करण्याचा विचार या सरकारमधले काही नेत्यांचा असावा. दोन दिवसापूर्वीच एका पेपरमध्ये युडी विभागाचा जो पेपर होता त्याच्यामध्ये सुद्धा पेपर फुटी झालेली हे आपण सर्वांनी बघितली. त्यामुळे हे सरकार कुठेतरी लहान जी मुलं आहेत, युवा आहेत, त्यांच्या भवितव्यावर लोणी खाण्याचा प्रयत्न करत आहे असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत आहे.
बरं सर, आज अमोल मिटकरी यांनी महत्वाचं विधान केलं. त्यांचं न्यू इयरचं रेझोल्युशन आहे की अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि त्यासाठी हवा तो प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे.
त्यांना मनापासून शुभेच्छा. तुम्ही कष्ट करत राहा. एक व्यक्ती बोलून होत नसतं, लोकांना विश्वासात घ्यावं लागतं. येत्या काळामध्ये बघूया काय होतं.